कराड तालुक्यात मागील काही महिन्यापूर्वी ड्रग्समध्ये सहभागी असलेल्या तरुणांची पोलिसांनी धरपकड केलेली होती. त्यावेळी हे जाळं खूप मोठं असल्याचं निदर्शनास आलं होतं. त्या प्रकरणाचा शोध अजूनही सुरू आहे. मात्र आता पुन्हा एकदा कराड तालुक्यात खळबळ उडवणारी घटना घडली आहे. तासवडे MIDCमध्ये खतं बनवण्याच्या एका कंपनीतून कोट्यावधीचे कोकेन तळबीड पोलिसांनी जप्त केले आहे. सातारा जिल्ह्यात काही तासांपूर्वीच नवीन SP Tushar Doshi हजर झाले असून ते आज सायंकाळी या कारवाईबाबत पत्रकार परिषद घेणार असल्याचंही सांगितले जात आहे. तळबीड पोलिसांनी 1270 ग्रॅम कोकेन जप्त केले असून 5 जणांवर गुन्हा दाखल केला असल्याची माहिती समोर येत आहे. TheBestThink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.